Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो. आपण अनेकदा आपल्या समस्यांना, संकटांना दोष देतो, पण स्वामींनी आपल्याला एक सत्य सांगितले आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. जर अडचणी मनात असतील तर उपायही मनातच शोधायला लागतील. आज आपण Manashanti मिळवण्याचे तीन सोपे आणि प्रभावी स्वामी मार्ग पाहूया. आपली पहिली चूक म्हणजे आपण भीतीचा स्वीकार करत नाही. स्वामी सांगतात, मनाला शांत करण्याची पहिली पायरी म्हणजे जी परिस्थिती आहे तिचा स्वीकार करा. जी चिंता उद्याची आहे ती आजच्या वर्तमानावर हावी होऊ देऊ नका. मन नेहमी भविष्यात धावते, त्याला शांतपणे वर्तमानात आणा. मनाला ताब्यात ठेवण्यासाठी नामस्मरण हे सर्वात मोठे शस्त्र आहे. स्वामींचे नाव केवळ मंत्र नाही, तर ते मनाला स्थिर ठेवणारे कवच आहे. जेव्हा नामस्मरण चालू असते तेव्हा नकारात्मक विचार मनात टिकूच शकत नाही. दिवसातून किमान तीन वेळा पाच मिनिटे शांत बसून स्वामी समर्थ म्हणा. तुमचा ताण आपोआप कमी होतो. समस्या ही परीक्षा आहे, शिक्षा नव्हे. स्वामी आपल्या भक्तांना कधीच शिक्षा देत नाही, ते केवळ त्यांना मजबूत करतात. जेव्हा एखादी अडचण येते तेव्हा स्वतःला विचारा, स्वामी मला यातून काय शिकू इच्छितात? या दृष्टिकोनातून समस्या आपोआप लहान वाटू लागते आणि मार्ग स्पष्ट होतो. स्वामी समर्थांच्या शिकवणीतील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मी करता नाही ही भावना मनात आणणे. मीच सगळे करत आहे या विचारातून अहंकार आणि ताण निर्माण होतो. जेव्हा तुम्ही स्वामीच माझ्याकडून हे कार्य करून घेत आहेत हे मानता, तेव्हा तुमचा मानसिक भार हलका होतो. सर्व काही स्वामींच्या चरणी समर्पित करा. स्वामी सांगतात, ज्याने स्वतःचे मन जिंकले त्याने जग जिंकले. मनातल्या अडचणीवर आजच विजय मिळवा. नामस्मरण करा, स्वीकार करा आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. अशक्यही शक्य करतील स्वामी. हा Swami Sandesh इतरांना शेअर करा आणि तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.